नमस्कार.
मॅरेथॉन स्पर्धेच्या फॉर्ममध्ये ट्रान्सजेंडर नावाचा उल्लेख करा, मनपा आयुक्तांना निवेदन. धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे धुळ्यात मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले असून त्या स्पर्धेत सहभाग घेण्यासाठी फॉर्म भरणे गरजेचे आहे. ज्या नागरिकांनी फॉर्म भरला आहे त्यांना स्पर्धेत सहभाग घेता येईल. याकरिता ज्या कोणाला स्पर्धेत सहभाग नोंदवायचा असून त्यांनी फॉर्म भरावे असे आवाहन पोलीस प्रशासनातर्फे करण्यात आलेले आहे. मात्र मॅरेथॉन स्पर्धेत सहभाग फक्त स्त्री पुरुष या दोनच कॉलमचा उल्लेख करण्यात आलेला आहे. याबाबत प्रेरणा बहुउद्देशीय संस्थेने नाराजी व्यक्त करीत मॅरेथॉन स्पर्धेत सहभाग घेण्यासाठी जो फॉर्म उपलब्ध करून देण्यात आलेला आहे त्यात स्त्री पुरुषसह ट्रान्सजेंडर नावाचा देखील उल्लेख होणं गरजेचं होतं. मात्र तसं पोलीस प्रशासनातर्फे करण्यात आलेले नाही. त्यामुळे या फॉर्ममध्ये स्त्री पुरुषसह ट्रान्सजेंडर नावाचा उल्लेख देखील करण्यात यावा अशी मागणी प्रेरणा बहुउद्देशीय संस्थेने केलेली आहे. दरम्यान त्या संदर्भात आज मनपा आयुक्तांची भेट घेत त्यांना वरील मागणी संदर्भात निवेदन सादर करण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी प्रेरणा बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष श्री पार्वती परशुराम जोगी, नीलू पार्वती जोगी, स्वरा पार्वती जोगी, शुभांगी नीलू जोगी, राधा स्वरा जोगी, श्रुती केसावलेकर, पूजा कन्नूरकर, मयुरी सोलंकी आदी उपस्थित होते.
जोगी, धुळे. आमची प्रेरणा बौद्ध संस्था आहे. विषय धुळे जिल्ह्यामध्ये पोलीस दला विभागाने आयोजित केलं होतं की मॅरेथॉन स्पर्धा. तर त्या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये स्त्री पुरुष असे दोनच कलम होते, नाव होते. तर यावेळेस त्यांनी TGचं एक कलम ही आमची कळकळीची विनंती आहे का तर तृतीयपंथी लोकांची मोठ्या प्रमाणात संख्या आहे आणि आम्हाला पण वाटतं आम्ही भाग घ्यावा, आमच्या कलमानुसार आम्ही त्यामध्ये भाग घेईल, आम्हाला खूप आनंद होईल की आम्ही पण शासनाचा एक भाग आहे. आजपर्यंत आम्ही वंचित होतो, आमच्याकडे कोणी दुर्लक्ष, सगळे दुर्लक्ष करायचे, पण आता तरी शासनाने आमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, ही माझी विनंती आहे. संदर्भात आम्ही महानगरपालिकेमध्ये आयुक्तांना एक निवेदन दिले, त्यांनी हे आमचा दखल घ्यावी किंवा स्वीकार करावा.